अहवाल बाहेर आलाय का आला सोर्सेस नाही सोर्सवर कसा विश्वास मी ठेवणार जोपर्यंत मी अहवाल बघत नाही तोपर्यंत कसा कुठल्याही अहवालात भारत सरकार किंवा महाराष्ट्र सरकारचा कुठलाही रिपोर्ट हा जेव्हा येतो तेव्हा जोपर्यंत आपण तो, जो तो वाचत नाही तो एक ऑफिशियल डॉक्युमेंट आहे कसं बोलणार मला सांगा तुम्ही सोर्सवर कसं एखाद्या सरकारी डॉक्युमेंटवर आपण बोलणार या खूप गंभीर्याने घ्यायच्या गोष्टी असतात त्यामुळे रिपोर्ट आला <laughs> की तो मी वाचीन आणि जरूर त्याच्यावर तुम्हाला कॉमेंट घेईन जर हा गोपनीय गेला आहे तर पार्थ पवार यांच्यावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे का कारण या सगळ्या घडामोडी सुरू असताना सातत्यानं पार्थ पवार यांचं नाव येणं शीतल तेजवानी यांच्याकडनं त्यांच्यावरती जबाबदारी धबलून घेणं म्हणजे हे काय सिद्ध सुरू आहे हे तुमचा जो सोर्स असेल तेच सांगू शकेल ना मी कसं सांगणार माहिती तुम्हाला लीक होते सोर्स तुम्हालाही माहिती देतो त्याच्यामुळे मला कसं कळणार आहे कोण करते पण कुठलाही भारतीय म्हणजे हा असेल किंवा राज्यात किंवा देशातला कुठलाही गोपनीय रिपोर्ट असेल तो एक तर तो गोपनीय असेल तर तो बाहेर कसा आला आणि ज कुठलाही रिपोर्टवर बोलताना माझ्यासारख्या व्यक्तींनी जी लोकप्रतिनिधी आहे त्यांनी वाचल्याशिवाय ह्याच्यावर बोलू नये असं माझं वैयक्तिक मत आहे सुरुवातीला प्रकरणामध्ये आलं होतं की करू शकत नाही असं त्याच्यावर नाही मी जेव्हा पार्थला प्रश्न विचारला होता मी तुमच्याच चॅनलवरती बातमी पाहिली आणि ती पाहिली चॅनल बघून मी साधारणपणे कोणाबद्दल अशा बातम्या आल्या की मी त्या व्यक्तीला फोन करून विचारते की बाबा अशी बातमी आली आहे काय आहे ही परिस्थिती तेव्हा पार्थला मी फोन केला होता सकाळी आणि मी असं म्हणले होते त्या तो मला म्हणला आत्ता मी काय चुकीचं केलं नाही मी तुम्हाला नंतर समजून सांगतो काय झालं त्याच्यामुळे तो तेव्हा सकाळी मी तो स्टँड त्याच्यावर विश्वास ठेवून हा ठेवला आणि मला असं वाटतं आपण इन्क्वायरीचा जो कागद आहे तो इस्तोवर वाट बघू पण एक गोष्टही खरी आहे की त्यावेळीच जेव्हा म्हणजे मी पार्थवर विश्वास ठेवला आणि त्यांनी जेव्हा मला सांगितलं की मी काही चुकीचं केलं नाही त्याच्यावर मी तो विश्वास ठेवून ते स्टेटमेंट तेव्हा केलं कायम आहे मला असं वाटतं की आपण ज्या मुलांना जन्मापासून पाहिलेलं आहे त्यांच्यावर आमच्या घरातले संस्कार हे झालेले आहेत त्यामुळे माझी माझा विश्वास आणि अपेक्षा माझी आमच्या घरातल्या प्रत्येक मुला आणि मुलीकडून अपेक्षाही आहे की त्यांनी कुठलंही काम ते करणार नाही आणि करूही नाही इथून पुढेही एवढी एक आत्या म्हणून एक आई म्हणून एक मावशी म्हणून आमच्या घरातल्या सगळ्याच मुलांकडून माझी ती अपेक्षा नेतृत्वामध्ये ने पक्षाची बैठक देवगिरीवरती पार पडल्याचं बघायला मिळालं त्यात चर्चा ज्या झाली सव्वीस तारखेला सुनेत्रा पवार हे राष्ट्रीय अध्यक्ष होतील अशा पद्धतीची माहिती समोर आली त्या गटाने काय करायचं किंवा काय नाही करायचं तो त्यांच्या गटाचा विषय आहे ना त्याच्यामुळे त्या ज्या बातम्या येत आहेत तो त्यांच्या त्या गटाच्या आहेत त्याच्यामुळे याची मला फारशी काय माहिती नाही पुणे जमी व्यवहारात परत मॅम एक गोष्ट अशी आहे की तेजमानी जे आहे त्या जमिनीसाठी उच्च न्यायालयात जेव्हा केले तेव्हा उच्च न्यायालयाने सांगितलं आहे की प्रकारे हा उच्च प्रूफ होता आहे बरोबरच सहानुभूतीच्या आधारावर मागितलेल्या जामिनीमुळे चुकीच्या ठिकाणी सहानुभूती दाखवल्यासारखं होईल असं न्यायालयानं स्पष्ट सांगितलं असंही त्यांना मॅटर इज सबज्युडिस त्याच्यामुळे कोर्ट काय देतं त्याच्यावर आपण कसं बोलणार ना या देशामध्ये कोर्टाचे जे निर्णय असतात ते आपल्याला मान्य करायचे असतात त्याच्यामुळे त्याचे काही ऑब्झर्वेशन असतील पण मला असं वाटतं तो अहवाल आणि कोर्टाची फायनल ऑर्डर तो कुठल्याही सबज्युडिस मॅटरवर बोलणं हे योग्य नाही असं मला वाटतं एक प्रश्न असा आहे की अजित पवारांच्या मृत्यूनंतर लगेच अल्पसंख्याक विभागाने काही तासात पंच्याहत्तर प्रमाणपत्र शैक्षणिक संस्थांना जारी केली आणि याविषयीची माहिती बाहेर आल्यानंतर आता चौकशीचे आदेश दिले गेलेत पण चौकशी कोणाची होणार कोण करणार हे अजूनपर्यंत स्पष्ट नाहीये प्रमाणपत्रांवर उपसचिव दिलीन सोडणार महत्वाची गोष्ट म्हणजे तीन दिवसांचा शासकीय दुपोट असेल बघायच्या तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की माननीय मुख्यमंत्र्यांनी याला स्टे दिलेला आहे असं आजच्या सकाळच्या वर्तमानपत्रातही आलेलं आहे आणि तुमच्या चॅनलनीही दाखवलेलं आहे की मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर स्टे दिलेला आहे आणि तुमच्या ह्या तत्परतेमुळे म्हणजे खरं हे मीडियाचे आभार मानले पाहिजेत की मीडियाने हे उघड केलं हा सगळा घोटाळा आणि त्याच्यावर आता इन्क्वायरी लागते त्याच्यामुळे मला असं वाटतं माननीय मुख्यमंत्र्यांनी ह्याच्यावर एक स्टेटमेंट केलं पाहिजे की नक्की काय झालं आणि याची पूर्णपणे एक पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे की हे झालंच कसं आणि जे कोणी दोषी असतील याच्या मागे त्यांना शिक्षा झाली पाहिजे अशी मी मागणी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांकडे सरकारवरती सहित सरकारमध्ये प्रशासनावरती एक मान असणं गरजेचं आहे प्रशासनावरती वचक असणं गरजेचं आहे कुठेतरी सरकारचा वचक कमी झाला एकीकडे राजकीय राजकीय दुखवटा सुरू आहे राज्याचा एक मोठा नेता गेला त्याच ही मलिदा खाण्याची मनोवृत्ती अधिकाऱ्यांमध्ये वाढताना दिसते एक खूप दुर्दैवी घटना आहे आणि महाराष्ट्राचं प्रशासन म्हणजे पोलिस यंत्रणा असेल किंवा प्रशासन हे देशामध्ये दे अतिशय उत्तम राहिलेलं आहे त्यामुळे हा जो नवीन ट्रेंड येतोय हा चिंताजनक आहे कारण का ह्याच्यात बदनामी होते महाराष्ट्राची म्हणजे दिल्लीत आता मी आले आहे मला अनेक प्रश्न जे महाराष्ट्राबद्दल विचारले त्यातला हा एक महत्वाचा प्रश्न कारण का आजकाल मीडिया एवढा अलर्ट झाला आहे सगळ्या भाषांमध्ये बातम्या लगेच पो पोचतात चॅनल्सद्वारे सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्मद्वारे त्यामुळे याच्यात महाराष्ट्राचीही आणि महाराष्ट्राच्या प्रशासनाची दुर्दैवानी बदनामी होते त्यामुळे हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही असं आणि माझी अपेक्षा आहे की महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी याचा जातीनी लक्ष घालून अशा गोष्टी पुन्हा महाराष्ट्रात होणार नाही ना ना। खबरदारी घेतली पाहिजे एक असं आहे की त्यांच्या मृत्यूनंतर काही चिहारही जारी झाले त्याशिवाय हे प्रमाणपत्र अशा प्रकारे सही करण्यात आली या दोन मुद्दे एक तर बहीण म्हणून तुम्हाला काय वाटतं की भावाचा मृत्यू झाल्यानंतर तो नेता होता तरी सुद्धा अशा घटना घडल्या आणि दुसरा मुद्दा विरोधी पक्ष म्हणून तुम्हाला काय वाटतं फ्याच्या अनुपस्थितीमध्ये अशा प्रकारे फायली क्लिअर केल्या काही ठिकाणांना काहीच लोकांना लाभ दिला गेला असं नाही म्हणजे माणुसकीचा काय माणुसकी राहिली आहे का नाही आणि त्या मंत्रालयामध्ये दुखवटा असताना एवढं मोठं म्हणजे होतेच कशी ही घटना ह्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे आणि ज्या लोकांनी ही आहे केलेली आहे गोष्ट ह्याची त्यांच्यावर स्ट्रॉंग ॲक्शन माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे आणि ती टाईम बाऊंड मॅनरमध्ये झाली पाहिजे काय सहा महिने एक वर्ष दोन वर्ष चालणार नाही माझी अपेक्षा आहे की देवेंद्रजींनी त्यांचा इतके वर्ष प्रशासनाचा अनुभव राहिलेला आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत माझी अपेक्षा आहे की माणुसकीच्या नात्याने त्यांनी तातडीने याच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे होता त्याच काळात अजितदादा यांच्या पक्षाचा एक मंत्री त्याचा पीए जे आहे लाच घेताना सापडतो ते एक मंत्रालयाच्या दुसऱ्या मजल्यावरती याकडे जिरवाळ बद्दल बोलतायत ते आणि ते एकतर लाच पकडताना सापडले गेले एक त्याच्यावरती प्रतिक्रिया द्या बरोबरच हे सांगितलं जात आहे की सुनित्रा पवार यांची ही एक टेस्ट आहे आणि त्यात त्यांनी नाराजगी व्यक्त केली मला माहिती नाही नाराजी व्यक्त केली का नाही मी कसं सांगणार मी तिथे नव्हते त्याच्यामुळे मी काय कन्फर्म करू शकत नाही आणि चॅनल्स म्हणतात म्हणून त्याच्यावर अयोग्य राहील मी काय बोलणं पण एक गोष्ट दुर्दैवी आहे आणि माझ्यासाठी धक्कादायकच आहे की एखाद्या सिटी पक्षाचा विषय नाहीये एका बघा पक्षपक्ष असतो पण जेव्हा मंत्रालय असतं तेव्हा मुख्यमंत्री त्याचे ते अध्यक्ष असतात त्या पूर्णपणे त्या वास्तूचे आणि मंत्री हा मंत्री असतो मग नुसतं त्याला कॅटेगराईज तुम्ही पक्षात नाही करू शकत पण ज्या पद्धतीने ही सगळी घटना झाली हे माझ्यासाठी धक्कादायक होतं एसीबी कुणाला रिपोर्ट करतं एसीबी हे रिपोर्ट करतं होम मिनिस्ट्रीला करेक्ट ज्या सहाव्या मजल्यावर महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री बसतात होम मिनिस्ट्री माननीय मुख्यमंत्र्यांकडे त्या माननीय मुख्यमंत्री ज्या सहाव्या माळ्यावर बसतात त्या सहाव्या माळ्यावरच्या होम मिनिस्ट्रीनीच तिसऱ्या चौथ्या मजल्याच्या त्यांच्याच कॅबिनेटमधल्या त्यांच्याच मंत्र्याच्या सी एसीबी जाणं हे धक्कादायक नाही आहे का मग ही कंप्लेंट केली कोणी माननीय मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं पाहिजेचं की जर तिथे कोणीतरी टिप ऑफ दिला ना मग हा टिप ऑफ कोणी दिला स्वतःच्याच मंत्र्याला स्वतःच्या मंत्रालयात ज्या मंत्रालयाच्या बिल्डिंगचे अध्यक्ष राज्याचे तुम्ही आहात डिपार्टमेंट तुमचं तुम्हीच स्वतःच्या मंत्र्यावर रेड करता मग यांना टिप म्हणजे इट्स म्हणजे इंग्रजीमध्ये अंडर इज नोस माननीय मुख्यमंत्र्यांच्या डोळ्यासमोर त्या वास्तूमध्ये ज्या वास्तूमध्ये तुम्ही बसता त्याच वास्तूमध्ये तुमच्या स्वतःच्याच मंत्र्याच्या विरोधात त्याचच ऑफिस तुम्ही सील करता जस्ट शॉकिंग ते ना मला मला माहिती नाही मला हे विश्वासच बसू शकत नाही म्हणजे आपल्याच घरामध्ये आपण आपल्याच माणसावर रेड करणं मग हा टिप ऑफ कोणी दिला आणि हे खरं आहे नाही खरं आहे याची उत्तरं माझ्याकडे नाहीयेत प्रेशर एक जण विचार एक जण विचारा टीसीएम वरती प्रेशर टाकण्याचा प्रयत्न आहे का आताच रिसेंटली हे नाही मी ह्या कुठल्याच प्रश्नाची उत्तरं देऊ शकत नाही कारण मला वास्तव नाही माहिती आणि मी फक्त वास्तवतेवर बोलते तुम्हाला माहिती आहे मी डेटा आणि माझ्याकडे वास्तव असेल तेवढंच बोलते जेव्हा माहिती नाही तेव्हा मी प्रांजळपणे कबूल करते की मला माहिती नाही पण धक्कादायक एक गोष्ट आहे मी पुन्हा तेच बोलते की ज्या वास्तूमध्ये तुम्ही तुमचं ऑफिस हे मंत्रालय आहे महाराष्ट्राचं महाराष्ट्राची मायबाप जनता त्या मंत्रालयाकडे अपेक्षेने बघते की आम्हाला न्याय ही बिल्डिंग देईल माय बाप सरकार आहे माय बाप सरकारच जर स्वतःच्याच मंत्र्यावर या गोष्टी स्वतःच्याच वास्तूमध्ये इट इज जस्ट शॉकिंग म्हणजे मला अजूनच विश्वासच बसत नाही आणि ते डिपार्टमेंट माननीय मुख्यमंत्र्यांकडे माननीय मुख्यमंत्र्यांनीच स्वतःच्याच मंत्री कारण का मी पुन्हा पुन्हा रिपीट करते की जेव्हा तुम्ही मुख्यमंत्री असता तेव्हा तुम्ही पक्षाचे मुख्यमंत्री नसता तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री असता मंत्री पक्षाचा नसतो तुमच्या कॅबिनेट मधला तो मंत्री असतो मग मं कसला हा पक्ष आणि तो पक्ष युअर अ टीम आपल्याच टीम मेंबरवर हे करणं आणि त्याचं ऑफिस सील करणं आणि हे मला कुठून कळलं आहे तुमच्या चॅनलवर न कळलं याच्यावरती पक्षाकडनं कुठली ठाम भूमिका मांडली गेली नाही किंवा नाही ते नाही मला माहिती आता त्यांच्या पक्षांनी पार्थला पण कुठे डिफेंड केलं त्याच्यामुळे ते सोयीप्रमाणे म्हणजे त्यांची डिफेन्स मेकॅनिझम काय मला नाही माहिती आहे महसूल मंत्र्यांवर ज्या पद्धतीने सांगितलं जात आहे की पक्षाच्या नव्या नेतृत्वाने समज दिली समज दिली याच्या अर्थ काहीतरी घडलं असं समजायचं मला माहिती नाही ह्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला त्या गटाला विचारावी लागेल याचं कारण असं की आता त्यांच्या मीटिंगमध्ये काय झालं समज दिली नाही दिली घटना झाली मला अजून म्हणजे जोपर्यंत तो रिपोर्ट येत नाही आणि माहिती येत नाही आणि महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री स्टेटमेंट करत नाही मी नाही कधी स्टेटमेंट करणार कारण का झिरवळांबरोबर मी काम केलेलं आहे शून्यातून विश्व उभं केलेले झिरवळ आहेत मी त्यांना अनेक वर्ष ओळखते त्याच्यामुळे झिरवळांवर हा जो आरोप झालेला आहे तो जो केलेला आहे ह्याचं पारदर्शकपणे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्याला क्लॅरिफिकेशन दिलं पाहिजे मी चिरवळांना खूप वर्ष ओळखते आणि हे बघा माझा स्वभाव तुम्हाला माहिती आहे जेव्हा मा भुजबळ साहेब ही किंवा नवाबभाई भाई जेलमध्ये गेले होते तेव्हा मी पारदर्शकपणे आर्थर रोडला किंवा कोर्टात गेले होते त्यांच्या फॅमिली बरोबर कारण का आम्ही कधी ना कधी एका ताटात जेवलेले लोकच एकामेकाच्या सुखदुखात उभे राहिलेले होते त्यामुळे भुजबळ साहेब जेव्हा जेव्हा मला वाटलं त्यांची फॅमिली अडचणीत आहे की कोर्ट असू दे जेल असू दे हॉस्पिटल असू दे मी तिकडे गेलेले आणि पुढेही जाण कारण का आमच्या संघर्षाच्या काळात ते आमच्यावर उभे राहिलेत हे मी कधी विसरलेले नाही आई माझ्या आईने माझ्यावर संस्कार केलेत की दोन पैशाचा पण कोणी आपल्यासाठी आयुष्यात केलं ना सुप्रिया उपकारात राहा मी सगळ्यांच्या उपकारात राहते कारण का हे सगळे लोक माझ्या वडिलांबरोबर चांगल्या वाईट काळात ताकदीने उभे राहिले त्याच्यामुळे मग भुजबळ साहेब असू दे नवाबभाई भाई कोर्टात असू दे ते सगळे आर्तर रोड जेल कुठल्याही जेलमध्ये असू दे मी ताकदीने त्यांच्याबरोबर उभे कालही राहिले आजही राहणार आणि उद्याही त्यांना राहणार नाही नाही बघा काल मी कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला कारण का मला माहिती हवी होती की नक्की ऑफिसमध्ये काय झालं माझं त्यांच्याशी बोलणं झालेलं नाही मी निरोप ठेवलाय त्यांच्यासाठी की मला प्लीज करा कारण काय मला क्युरियोसिटी होती की नक्की झालं काय पहिला मुद्दा दुसरा मुद्दा की एक शून्यातून झिरवळांनी एक आयुष्य उभं केलं कष्टातून ते काय मॅनेजमेंट कोटावाले नाही ते स्वतः शून्यातून उभे राहिलेले त्याच्यामुळे काय नक्की त्यांच्या ऑफिसमध्ये झालं आणि महाराष्ट्र सरकारकडून पारदर्शकपणे उत्तरच येत नाही आहे ना महाराष्ट्र सरकारने उत्तर दिलं पाहिजे ना आता तुम्ही विचार करा ना तुम्ही जर महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री असता तुमच्या ऑफिसमध्ये किंवा तुमच्या प्रेसचं म्हणूया प्रेस ना पण तुमचा प्रेस आहे ना तुमच्या चॅनलमध्ये तुमचा एक रिपोर्टर पैसे घेता सापडला तुमच्या एडिटरनी सांगायला नको तुम्हाला सगळ्यांना इन्क्वायरी लावायला नको त्यांनी स्टेटमेंट केलं पाहिजे की बाबा आज आपल्या ऑफिसमध्ये ही घटना झालेली आहे आणि हे नुसतं प्रायव्हेट कंपनी नाही नाही महाराष्ट्राचं सरकार आहे ही प्रायव्हेट कंपनी नाही आहे प्रायव्हेट कंपनीमध्ये लगेच इन्क्वायरी लागते हे महाराष्ट्राचं सरकार आहे मंत्रालयातून पूर्ण राज्य चालतं सहाव्या मजल्यांनी तिसऱ्या चौथ्या मजल्यावर रेड केली आहे मा, हे म्हणजे मला अजून खरंच वाटत नाही की माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या कॅबिनेट मिनिस्टरवर ही रेड होते हे असं कसं होऊ शकतं पक्ष शांत तर त्याचं उत्तर मी नाही देऊ शकत त्यांच्या गटाने काय करायचं काय नाही करायचं त्यांचा चॉईस आहे मी पारद माझी बघा मी लोकप्रतिनिधी लोकांचा आवाज म्हणून मी दिल्लीला मला पाठवतात त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकारमध्ये जे काय होतं किंवा ज्या राज्यातून मी येते किंवा दुसऱ्या राज्यांमधून येते मला लोकांनी इथे बोलायलाच पाठवलेला आणि न्याय मागायला आणि मी जाते त्याच्यामुळे अर्थातच माझी नैतिक जबाबदारी आहे की माझ्या राज्यात ज्या राज्यातून मी निवडून येते त्या राज्यात जर चुकीच्या गोष्टी होत असतील ज्या कधीच झालेल्या नाही एसीबीची रेड मंत्रालयात होते कॅबिनेट मिनिस्टर